महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
नमस्कार, मी विजय चोरमारे. महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट एकत्र होणार किंवा नाही हा प्रश्न सातत्याने चर्चेत असतो, कारण वेगवेगळ्या निमित्ताने शरद पवार आणि ajitpawar यांचे भेटी होत असतात. राजकीय व्यासपीठावरून त्यांच्या पक्षांचे नेते परस्परांच्यावर टीका करत असले तरी पवार काका पुतणे मात्र वेळोवेळी भेटत असतात. मग ते कौटुंबिक कार्यक्रमाच्या निमित्त असतं किंवा काही संस्थात्मक बैठकांचं निमित्त असतं. जर राजकीय भूमिका परस्पर विरोधात असताना, टोकाच्या विरोधी असताना दोन नेते एकत्र भेटत असतील तर त्या संदर्भात चर्चा तर होणारच. त्यामुळं शरद पवार आणि ajitpawar यांच्या भेटीच्या चर्चा या होत राहणार आहेत. पण या भेटी आणि त्या निमित्तानं होणाऱ्या चर्चा यात कितपत तथ्य आहे किंवा त्याला राजकीय अर्थ किती आहे, त्यातून खरंच काही पुढं घडणार आहे की या केवळ वाऱ्यावरच्या गप्पा आहेत, असंही या संदर्भात म्हटलं जातं. खरं तर या व्हिडिओत आपण त्याच संदर्भातली चर्चा करणार आहोत आणि शरद पवार यांनी नुकतंच जे खळबळजनक विधान केलंय त्या विधानाची सुद्धा चर्चा करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि महाराष्ट्र दिनमानचं यूट्यूब चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं. खरं तर इंडियन एक्सप्रेस या वृत्तपत्राच्या ज्येष्ठ पत्रकार neerjachoudhary यांनी एक मुलाखत घेतलेली आहे. त्या मुलाखतीत शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या भवितव्याच्या संदर्भात काही विधानं केलेली आहेत. म्हणजे त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं विधान असं आहे, ते मी सुरुवातीलाच सांगतो. ते विधान असं आहे की सुप्रिया सुळे यांनी संसदेत विरोधात बसायचं की नाही हा निर्णय त्यांनी स्वतः घ्यायचा आहे असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे या विधानाचा नेमका काय अर्थ होतो ते आपण पुढं पाहणार आहोत, पण त्याच्या आधी राष्ट्रवादी काँग्रेस संदर्भात ते काय म्हटलेत हे सुद्धा बघूया. म्हणजे ajitpawar यांच्या वेळोवेळी होणाऱ्या भेटींच्या संदर्भात शरद पवारांनी स्पष्टपणे सांगितले की या भेटी राजकीय स्वरूपाच्या नव्हत्या. आम्ही काही संस्थांच्यावर, शिक्षण संस्थांच्यावर एकत्रित काम करतो, तिथं वेगवेगळ्या विचारांचे लोक एकत्रित आहेत, त्यात ajitpawar सुद्धा आहेत आणि या बैठकांच्या निमित्तानं या भेटी झालेल्या आहेत, तेव्हा त्या भेटींना कोणताही राजकीय अर्थ नाही. आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, तो प्रश्न जो राष्ट्रवादी काँग्रेसच्या म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनाही सतत सतावत असतो आणि सामान्य माणसांनाही त्या संदर्भात उत्सुकता असते, तो म्हणजे शरद पवार आणि ajitpawar म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस भविष्यात एकत्र येणार का?
शरद पवारांनी त्या संदर्भात म्हटलंय की पक्षात त्या संदर्भात दोन मतप्रवाह आहेत. काही लोकांना वाटतं की राष्ट्रवादीच्या अजित पवार यांच्या गटासोबत जावं आणि दुसऱ्या गटाला वाटतं की भारतीय जनता पक्षासोबत थेट किंवा अप्रत्यक्षरित्या कोणत्याही प्रकारची तडजोड करू नये. म्हणजे पक्षात दोन मतप्रवाह आहेत. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली त्याआधी सुद्धा पक्षात दोन मतप्रवाह होते. ज्यावेळी अजित पवार आणि काही नेते राष्ट्रवादी काँग्रेससोबत जाणार किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच भारतीय जनता पक्षासोबत जाणार असे प्रश्न विचारल्या चर्चेत होते, त्यावेळी शरद पवारांना जर विचारलं जायचं की काय होणार, तर त्यावेळी शरद पवार सांगायचे की पक्षात दोन मतप्रवाह आहेत. एका गटाला वाटतं की भारतीय जनता पक्षासोबत जातं आणि दुसरा गट मात्र भारतीय जनता पक्षासोबत जाण्यास त्याचा तीव्र विरोध आहे. आणि आता पक्ष फुटल्यानंतर काही महिन्यांनी सुद्धा शरद पवार असं म्हणतायत की पक्षात दोन मतप्रवाह आहेत. एका गटाला वाटतं की अजित पवार यांच्यासोबत जावं आणि दुसऱ्या गटाला मात्र भारतीय जनता पक्षासोबत किंवा भारतीय जनता पक्षासोबत असलेल्या कोणत्याही घटकासोबत जायचं नाही. म्हणजे आज सुद्धा, म्हणजे आता शरद पवार यांच्या सोबत असलेल्या नेत्यांच्या मध्ये सुद्धा दोन मतप्रवाह आहेत हे शरद पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे. खरं तर यामुळं भविष्यात हे राजकारण कसं जाणार आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचं भवितव्य काय असणार आहे, या संदर्भातले अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. खरं तर शरद पवार यांनी आपली भूमिका अत्यंत स्पष्ट केलेली आहे. म्हणजे त्यांचं व्यक्तिगत म्हणणं आहे की आम्ही विरोधातच राहणार आहोत, आम्हाला इंडिया आघाडी मजबूत करायची आहे. म्हणजे आताच्या घडीला इंडिया आघाडीचं अस्तित्व फारसं ठळकपणे जाणवत नसलं तरी सुद्धा आम्हाला इंडिया आघाडीची पुनर्रचना करायची आहे, इंडिया आघाडी मजबूत करायची आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एक चांगली ताकद उभी करायची आहे आणि त्यासाठी आम्हाला लोकांच्यात जाऊन काम करावं लागेल, अशी भूमिका शरद पवार यांनी या सगळ्यामध्ये मांडलेली आहे. म्हणजे शरद पवार यांची व्यक्तिगत भूमिका जर आपण बघितली तर कोणत्याही प्रकारे भारतीय जनता पक्षासोबत जायचं नाही असं त्यांचं मत आहे. भाजपला पर्याय म्हणून विश्वासार्ह शक्ती निर्माण करण्याची, विश्वासार्ह ताकद निर्माण करण्याची आवश्यकता असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आम्ही विरोधातच काम करणार आहोत आणि विरोधातच राहणार आहोत, याबाबत त्यांनी कोणतीही संदिग्धता ठेवलेली नाही.
Rahul Gandhi यांच्या संदर्भात प्रश्न त्यांना विचारला, Rahul Gandhi च्या संदर्भात काय वाटलं, तर Rahul Gandhi अत्यंत उत्तम काम करतायत, Rahul Gandhi आक्रमकपणे काम करतायत, पण आजच्या घडीला म्हणजे आजची परिस्थिती अशी आहे की त्यातून फार काही साध्य होईल असं वाटत नाही. बरोबर आहे शरद पवारांचं, म्हणजे अशा काही राजकीय घडामोडी नाहीत की Rahul Gandhi यांनी फार यांच्या जे काम चालू आहे त्या कामातून काय वेगळा निकाल येऊ शकेल. पण दुसरी गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की नजीकच्या काळात बिहारच्या निवडणुका आहेत, आणखी काही राज्यांच्या निवडणुका येतील, त्या निवडणुकांच्यासाठी विरोधी पक्षांना भारतीय जनता पक्षाला एक सक्षम पर्याय म्हणून उभं राहावं लागेल. त्या दृष्टीनं Rahul Gandhi नाच या सगळ्याचं नेतृत्व करावं लागेल आणि आपल्या नेतृत्वासंदर्भातला विश्वास निर्माण करावा लागेल. पण त्याच्या पुढं पवार यांनी असं म्हटलंय की Rahul Gandhi यांनी अधिक लोकांच्यात जाऊन म्हणजे काम करावं लागेल आणि त्यांनी लोकांच्या एकूण समजूतदारपणावर विश्वास व्यक्त केलेला आहे. भारतातली लोकशाही टिकून आहे, ते आम्हा नेत्यांच्यावर नव्हे तर देशातील लोकांच्या समजूतदारपणावर टिकून आहे, असं शरद पवार यांनी म्हटलंय. म्हणजे एकूण शरद पवारांची ही मुलाखत म्हणजे भारतानं पाकिस्तानवर जे हल्ले केलेत, पाकिस्तानातले दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले, त्या अनुषंगानं घेतलेली ही मुलाखत आहे. पण त्यानंतर त्यांच्याशी neerjachoudhary यांनी या अलीकडच्या काळातील काही राजकीय प्रश्नांच्या संदर्भात सुद्धा चर्चा केली आहे. त्यातून हे वेगवेगळे विषय उपस्थित झाले आहेत. म्हणजे जर Nitish kumar भारतीय जनता पक्षासोबत गेले नसते तर ही सत्ता इंडिया आघाडीची सत्ता आली असती का, असं त्यांना विचारलं असता तशी शक्यता होती आणि आकडे जर बघितले तर आपल्याला ती शक्यता नाकारता येत नाही, असंही पवार यांनी म्हटलंय. Nitish kumar यांनी इंडिया आघाडी सोडून पुन्हा भारतीय जनता पक्षासोबत जाण्यासंदर्भातल्या प्रश्नावर त्यांनी म्हटलंय की पटण्याची पहिली बैठक ही Nitish kumar यांनी आयोजित केली होती, त्यानंतरची बैठक बेंगलुरूला झाली, तिथपर्यंत Nitish kumar आमच्यासोबत होते, पण त्यांना इंडिया आघाडीचं संयोजक म्हणून घोषित केलं नाही, त्यांच्या नावाची घोषणा केली नाही, त्यामुळे ते नाराज झाले का? तर या संदर्भात पवारांचं म्हणणं असं आहे की लालू प्रसाद यादव यांनी आग्रह धरलेला होता की Nitish kumar यांना इंडिया आघाडीचं संयोजक करावं, पण काही लोकांनी म्हणजे शरद पवार म्हटले की मीही त्या मताचा होतो, पण काही लोकांनी त्याला विरोध केला. विरोध केला म्हणजे काही लोकांचं म्हणणं असं होतं की या संदर्भातला निर्णय घाईनं घेऊ नये, दक्षिणेतली जी मंडळ आहेत त्यातल्या त्या मंडळींना विश्वासात घ्यावं आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन सामोपचारानं त्या संदर्भातला एकमतानं निर्णय घ्यावा. हे ममता बॅनर्जी यांचा त्यांना विरोध होता का, Rahul Gandhi यांचा विरोध होता का, असे प्रश्न विचारण्यात आले. पण त्यावेळी त्यांनी सांगितलं, थेट उत्तर न देता सांगितले की काही लोकांना वाटतं की सगळ्यांना विश्वासात घेऊन त्या संदर्भातला निर्णय व्हावा. त्यावेळी Rahul Gandhi तिथं होते की नाही मला माहिती नाही, पण mallikarjunkharge होते असं त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे अन्य छोट्या पक्षांनी काँग्रेसमध्ये विलीन व्हावं असे एक चर्चा मधल्या काळात होत होती. त्या संदर्भात काही विचारलं असता पवार म्हटले की असा थेट कुठलाही प्रस्ताव आलेला नव्हता, सगळे पक्ष स्वतंत्रपणे काम करणारे आहेत.
तो खरगे यांच्याकडून, म्हणजे विलीन होण्यापेक्षा सगळ्यांनी एकत्रितपणे काम करावं अशी भूमिका खरगे यांनी मांडली होती असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि आता नंतरच्या काळात त्या संदर्भात कुणी प्रस्ताव दिलेला नाही, कुणाची भेट झालेली नाही किंवा तसा काही विषय आलेला नाही असं पवार यांनी म्हटलेलं आहे. तर अनेक म्हणजे इंडिया आघाडीच्या स्थापनेच्या आधीपासूनच्या घटना घडामोडी, महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीसंदर्भात पवारांनी वेळोवेळी भूमिका मांडलेली आहे. पण यावेळी पुन्हा त्यांनी म्हटलंय की जे निकाल आहे ते अनपेक्षित आहेत, कारण आम्ही लोकांच्या जात होतो, लोकसभेला लोकांनी आमच्या बाजूने मतदान केलेलं होतं आणि विधानसभेला सुद्धा लोक म्हणले की आम्ही लोकसभेला जसं मतदान केलंय तसंच विधानसभेला केलंय, पण हे निकाल अनपेक्षित आहेत. आणि त्यावेळी त्यांनी एक गोष्ट म्हणली की मला यावेळी निवडणूक आयोगाच्या संदर्भात काही मोठं विधान करायचं नाही. म्हणजे शरद पवार यांना निवडणूक आयोगाच्या भूमिकेसंदर्भात तीव्र आक्षेप आहेत, तीव्र शंका आहेत, पण ती घटनात्मक संस्था आहे. पवार ज्या पद्धतीचं राजकारण करतात, पवार राजकीय पातळीवर आता ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणाहून एखाद्या उथळ नेत्याप्रमाणे थेट एखाद्या घटनात्मक संस्थेसंदर्भात आक्रमक विधान करणं हे त्यांच्या प्रकृतीशी सुसंगत नाही. त्यामुळे त्यांनी अतिशय सभ्यपणे सांगितले की मला निवडणूक आयोगासंदर्भात आता कोणतंही मोठं विधान करायचं नाही. म्हणजे निवडणूक आयोगासंदर्भात त्यांच्या मनात तीव्र एक राग आहे, तीव्र संतापाची भावना आहे, त्यांच्या भूमिकेसंदर्भात मोठे आक्षेप त्यांच्याकडे आहेत, आक्षेप त्यांना आहेत, पण त्यांना त्या संदर्भात जाहीरपणे बोलणं इष्ट वाटत नाही. पण त्यांनी सूचकपणे आपल्याला काय म्हणायचं आहे ते सांगितलेलं आहे. आता आपण यातल्या मुलाखतीतल्या सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊ. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचं एकत्रीकरण होणार का, राष्ट्रवादी काँग्रेसचं भवितव्य काय आहे, किंवा तुम्ही तुमची राजकीय भूमिका काय आहे, तुम्ही विरोधी पक्षातच राहणार का किंवा काय, हे सगळं या संदर्भात स्पष्टपणे पवारांनी सांगितलंय की आपण विरोधी पक्षातच राहणार आहोत आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एक ताकद मोठी उभी करणार आहोत असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. पण जो महत्त्वाचा प्रश्न आहे तो सुप्रिया सुळे यांच्या संदर्भातला आहे. तर सुप्रिया सुळे यांच्या संदर्भातल्या प्रश्नावर पवार म्हणाले की त्यांनी स्वतः निर्णय घ्यायचा आहे संसदेत विरोधी पक्षात बसायचं की नाही. म्हणजे सुप्रिया सुळे यांनी आपल्या राजकीय भवितव्यासंदर्भात काय निर्णय घ्यावा याचं स्वातंत्र्य शरद पवार यांनी त्यांना दिलेलं आहे. अर्थात कधी या आतापर्यंत कधी शरद पवार यांनी त्यांच्यावर राजकीय निर्बंध घातलेले आहेत वगैरे असं कधी आढळून आलेलं नाही, पण तरीसुद्धा एकूण राजकीय वाटचाली संदर्भातलं किंवा त्या संदर्भात भूमिका घेण्यासंदर्भातली थेट मतप्रदर्शन शरद पवार यांनी केलेलं आहे. यातून अनेक प्रश्न निर्माण होऊ शकतात. म्हणजे सुप्रिया सुळे यांना आता विरोधात राहून राजकारण करणं कठीण जातंय का, कारण भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीचं राजकारण करतोय, ज्या पद्धतीने विरोधकांना अडचणीत आणतोय किंवा विरोधकांना विकास कामासाठी कोणत्याही प्रकारे निधी उपलब्ध करून देत नाही. म्हणजे आपण बघितलं अलीकडच्या काळातच एका छोट्याशा रस्त्यासाठी सुप्रिया सुळे यांना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करावं लागलेलं होतं. म्हणजे लोकप्रतिनिधींना राजकीय सत्तेचं पाठबळ असल्याशिवाय विकास कामं करणं कठीण होतात असं अलीकडचं चित्र दिसून येतं. म्हणजे ajitpawar सुद्धा आपण भारतीय जनता पक्षासोबत का गेलो याची कारणं सांगताना विकास कामासाठी असं सांगतात. त्याच पद्धतीनं विरोधी पक्षातले आमदार, विरोधी पक्षातले लोकप्रतिनिधी आपल्याला निधी दिला जात नाही, निधी मिळत नाही, त्यामुळं आपल्याला लोकांची कामं करता येत नाहीत अशी जाहीरपणे तक्रार करीत असतात. सत्ताधाऱ्यांच्याकडून निधी वाटपामध्ये पक्षपातीपणा केला जातो हे स्पष्ट झालेलं आहे की सुप्रिया सुळे यांना अशा परिस्थितीत म्हणजे विरोधी पक्ष म्हणजे सत्ताधारी पक्ष विरोधकांच्या बाबतीत अत्यंत असहिष्णू पद्धतीनं वागत असताना राजकारण करणं, भविष्यातली वाटचाल करणं कठीण वाटतंय का? त्यासाठी त्यांना सत्तेसोबत जाण्याची आवश्यकता वाटते का? त्यांना भारतीय जनता पक्षासोबत जाणं गरजेचं वाटतं का? असे अनेक प्रश्न निर्माण होतात. खरं तर सुप्रिया सुळे यांची भूमिका आतापर्यंत जी शरद पवार एकूण धर्मनिरपेक्षतेसंदर्भात शरद पवारांची भूमिका जेवढी ठाम आहे तेवढीच ठाम भूमिका सुप्रिया सुळे यांची आहे असं आतापर्यंतच्या त्यांच्या राजकीय वाटचालीवरून दिसून आलेलं आहे. त्यामुळं त्या भारतीय जनता पक्षासोबत जातील अशी शक्यता वाटत नाही. पण तरीसुद्धा गेल्या काही वर्षातलं राजकारण आपण बघितलेलं आहे, म्हणजे कशा पद्धतीने लोकांनी निर्णय घेतलेले आहेत, कशा पद्धतीने अत्यंत धर्मनिरपेक्ष, अत्यंत सेक्युलर मानणारी किंवा भारतीय जनता पक्षासंदर्भात अत्यंत कडवट भूमिका घेणारी नेते मंडळी सुद्धा भारतीय जनता पक्षासोबत गेलेले आहेत हे आपण पाहिलेलं आहे. त्यामुळं सुप्रिया सुळे संसदेत विरोधात बसणार की भारतीय जनता पक्षासोबत जाणार, किंवा भारतीय जनता पक्षासोबत जाणार की पुन्हा ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस सोबत जाणार, असे अनेक प्रश्न त्यातून निर्माण होतात. अर्थात शरद पवार यांचं राजकारण ज्यांना माहिती आहे, सुप्रिया सुळे ज्या राजकीय विचारधारेत वाढलेले आहेत ते पाहिल्यानंतर आजच्या घडीला तरी सुप्रिया सुळे या भारतीय जनता पक्षासोबत जातील असं वाटत नाही. सुप्रिया सुळे यांना भविष्यात राजकीय अन्य काही राजकीय पर्याय स्वीकारायचा असेल तर मला व्यक्तिशः असं वाटतं की त्या अन्य कोणत्याही पक्षापेक्षा काँग्रेसचा पर्याय स्वीकारतील, कारण काँग्रेस हा त्यांच्या व्यक्तिमत्वाशी एकूण मिळता जुळता किंवा त्यांच्या व्यक्तिमत्वाशी सुसंगत असा पक्ष आहे. काँग्रेसमध्ये राहून काँग्रेस ज्या पद्धतीचं राजकारण करते त्या राजकारणाशी सुप्रिया सुळे यांच्या राजकीय भूमिकेचे एकूण जी मिळतं जुळतं राजकारण आहे असं मला वाटतं. त्यामुळं सुप्रिया सुळे भारतीय जनता पक्षासोबत जाणार की काय असा प्रश्न उपस्थित होणं स्वाभाविक आहे. कारण थेट शरद पवारांनीच सांगितलं की त्यांनी कुठं जावं, त्यांनी काय निर्णय घ्यावा हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, त्यांचं राजकीय भवितव्य ठरवण्याचा अधिकार त्यांचा आहे. त्यामुळं याची चर्चा तर होणारच आहे. त्यामुळं सुप्रिया सुळे भारतीय जनता पक्षासोबत जाणार का असा प्रश्न उपस्थित होतानाच माझ्यासारख्याला शरद पवार यांचं राजकारण सातत्यानं जवळून बघितलेल्या किंवा सुप्रिया सुळे यांचंही राजकारण अत्यंत बारकाईनं अभ्यासलेल्या माझ्यासारख्याला वाटतं की सुप्रिया सुळे भारतीय जनता पक्षाचा पर्याय स्वीकारण्याची शक्यता नाही. पर्याय स्वीकारायचा झाला तर त्या काँग्रेसचा पर्याय स्वीकारू शकतील असं मला वाटतं. धन्यवाद.